तलावाचा प्रश्न सरकार सोडवत नाही तोपर्यंत आमच्या महिला पाण्यातून उठणार नाही. कारण गेले नऊ दिवस झालं गेले नऊ दिवस झालं आमच्या राजश्रीताई अन्न पाण्याचा त्याग करून या साठवण तलावासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तिथे जर उपोषण करत असतील आणि तरी देखील हे सरकार दुर्लक्ष करत असेल, या सरकारला जाग येत नसेल, तर इतकं नालायक सरकार आजपर्यंत कधी स्थापन झालेलं नाही. या सरकारला कळायला पाहिजे या गोरगरीब जनतेची तळतळ काय आहे. या माऊली आजारी आहेत तरी देखील या पाण्यात येऊन थांबलेले आहेत. सरकारच्या घरामध्ये बटन दाबलं की पाणी येतं, पण या माझ्या माय माऊलींना पाणी ओढण्यासाठी चार चार किलोमीटर चालत जावं लागतं. अहो आज आपण पाहिलं, हा पाण्याला कुत्र्याला आपण भाकरी टाकतो तर तो कुत्रा देखील माय बाप जनता पाण्यात बसलेली आहे, शेतकरी माझा पाण्यात बसलेला आहे म्हणून तो कुत्रा देखील आलेला आहे. पण या शासनाला ही माझी माय बाप जनता मत देते, त्यांचा अधिकार देते, तरी देखील ज्या वेळेला निवडून येतात त्यावेळेला हे सरकार त्यांचा अधिकार विसरून जातं आणि पाण्याचा प्रश्न देखील यांचा सोडवलेला नाही. म्हणून या सरकारला सांगायचं आहे की प्रत्येक वादळ पेलू आम्ही, आम्हाला आत्मविश्वास आहे, पायाखाली आणि डोईवरती आकाश आहे. जाऊन सांगा त्या सरकारला, आता तुमची कोरडेवाडीतील ग्रामस्थांची गाठ आहे, तुमची आता कोरडेवाडीतील या सरकार जरी छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे.
हिमानी रिपोर्ट, हिमानी तू रिपोर्ट दाखवा कॅमेरा काल दादा म्हणतील तेव्हा दाखवा.
आंदोलनाच्या माध्यमातून आपण प्रशासनाला, सरकारला आणि लोकप्रतिनिधीला एवढंच सांगणार आहोत, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय आणि आमचा हक्क जर तुम्ही देणार नसाल तर हे लोकशाही मार्गाने आमचं शेवटचं उपोषण असन. याच्यानंतर धर्मवीर प्रतिष्ठान आणि गावकरी जे आंदोलन करते हे नाही सरकारला झेपण, नाही प्रशासनाला झेपण. आणि मी इथून सकाळी पण ते सांगितलं ना, आता परत सांगतो, हे माझं आंदोलन शेवटचं असन. जर कोरडेवाडीला साठवण तलावाची मान्यता नाही मिळाली, शेतकऱ्याची कर्जमाफी नाही झाली तर मी स्वतः आत्मदहन करणार आहे. मंगळवारपर्यंत फक्त यांना अल्टिमेटम देतो. याच्यानंतर मी आज निवेदन देऊन सांगणार आहे, जर तुम्ही आमचं नाही ऐकलं तर मी अण्णासाहेब पाटलांना माझा गुरु मानतो, त्यांना साक्षी मानून सांगतो, त्यांच्यासारखं स्वतःच्या डोक्यात गोळी घालून मी आत्महत्या करेन, पण ह्या विषयातून मार्ग नाही. एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आगे बढ़ो. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचं, शेतकरी एकजुटीचं, कोरडेवाडी ग्रामस्थांचं.